रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट म्हणजे दिवाळीपूर्वी पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये झालं होतं. आता उर्वरित पंचवीस टक्के असेल किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के असेल किंवा पंच्याहत्तर टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आणि पीक विमा जमा किती होईल, किती पीक विमा जमा होत आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता. वीस दिवसाच्या वर जर पावसाचा खंड पडला तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा एक वीस दिवसाच्या वर पावसाचा खंड पडला किंवा अतिवृष्टी झाल अतिवृष्टी झाली जास्त पाऊस पडला तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी सॉरी पावसाचा ऑगस्ट महिन्यात पावसाचा मोठा खंड पडला, त्यामुळं पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बहुतांश जिल्ह्यामध्ये मंजूर झाला होता. तर शेतकरी बांधवांनो, त्यावेळेसच बहुतांश शेतकरी बांधवांच्या म्हणजे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमासुद्धा झाला. तर सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा दोन हजार तेवीसमध्ये मंजूर झाला होता. चार हजार कोटी रुपये हे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झाले होते. तर शेतकरी बांधवांनो, हे बत्तीस जिल्हे कोणते आहेत आणि कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होत आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील तर शेतकरी बांधवांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होत आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील सदतीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवां शेतकरी बांधवांसाठी दुसरी एक आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार एकवीसचा सुद्धा परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. तर हेक्टरी पंधरा हजार रुपयापासून पीक विम्याचं वाटप दोन हजार एकवीसच्या परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील दहा लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा असेल किंवा पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा मिळाला नव्हता तो पीक विमा वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार पाचशे बावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी बांधव आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार शेतकरी बांधव आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील सहा लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगरमधील दोन लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर रत्नागिरी रायगड जिल्ह्यातील दहा हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील सत्तर हजार शेतकरी बांधव, सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, कोल्हापूर जिल्ह्यातील सत्तर हजार, पुण्यातील दोन लाख शेतकरी बांधव, नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार शेतकरी बांधव, जळगाव जिल्ह्यात जिल्ह्यातील सोळा हजार शेतकरी बांधव, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा असेल किंवा पंच्याहत्तर टक्केचा उर्वरित पीक विम्याचं वाटप खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्ह्यातील एकवीस हजार, ठाणे जिल पालघर जिल्ह्यातील आठ आठ हजार शेतकरी बांधव. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांनी क्लेम केले होते. क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांचा सुद्धा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांनी क्लेम नाही केला त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, सात हजार कोटी रुपये हे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झाले होते. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कुठल्याही प्रकारचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक दिला देणारी बातमी. शेतकरी बांधवांनो, आपापली बँक खाते तपासून पाहू शकता. मागच्या दोन हजार तेवीसचा ज्या शेतकरी बांधवांनी आपला पीक विमा भरला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंचवीस टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कुठल्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.